नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूपच चर्चेत असलेला पण गोंधळात टाकणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. अंगणात लिंबाचं झाड असणं शुभ असतं की अशुभ? काही लोक म्हणतात धनवृद्धी होते, तर काही म्हणतात नकारात्मक ऊर्जा वाढते. आज या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्र, शास्त्रीय कारण, धार्मिक मान्यता, योग्य दिशा, उपाय या सगळ्यांचा सविस्तर उलगडा करणार आहोत. लिंबाचं झाड. लिंबाचं झाड म्हणजे औषधी गुणधर्म, शुद्ध करणारी ऊर्जा, कीटकनाशक नैसर्गिक प्रभाव. भारतीय संस्कृतीत लिंबू नकारात्मक शक्ती शोषून घेते, दृष्ट दोष टाळण्यासाठी वापरले जाते, म्हणून लिंबू मिरची तोरण लावतात. वास्तुशास्त्रात झाडाचं महत्त्व. वास्तुशास्त्र सांगतं, प्रत्येक झाडाची ऊर्जा वेगळी असते. काही झाडं सकारात्मकता, काही झाडे नकारात्मकता, काही झाडे परिस्थितीनुसार परिणाम देतात. लिंबाचं झाड तिसऱ्या प्रकारात येतं. लिंबाचं झाड अशुभ का मानले जातं? काही वास्तुतज्ञ म्हणतात लिंबाचं झाड काटेरी असतं. काटेरी झाड मानसिक तणाव वाढवतं. घराजवळ असल्यास वाद, चिडचिड, शांततेचा अभाव. मुख्य दरवाजासमोर असल्यास, घराच्या अगदी चिटकून असल्यास, ईशान्य दिशेत असल्यास अशुभ परिणाम देऊ शकतं. लिंबाचं झाड शुभ कधी ठरतं? योग्य ठिकाणी असेल तर लिंबाचं झाड खूप शुभ ठरतं. आग्नेय साऊथ ईस्ट दिशा, दक्षिण दिशा, घराच्या बाहेर अंगणात अशा ठिकाणी लावा असल्यास नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. बाहेरील वाईट नजर घरात येत नाही, घरचं संरक्षण होतं. धार्मिक मान्यता. हिंदू धर्मात लिंबू शुद्धीकरण, तांत्रिक उपायामध्ये लिंबाचा वापर, हनुमान मंदिरात लिंबू मिरची अर्पण. लिंबाचं झाड वाईट नाही, चुकीच्या जागी वाईट ठरतं. कुठे लावू नये? मुख्य दरवाजाजवळ, पूजाघराजवळ, ईशान्य कोपऱ्यात, बेडरूम खिडकीसमोर या ठिकाणी लिंबाचं झाड असल्यास झोपेचा त्रास, आर्थिक अडचणी, सतत अडथळे. वास्तुदोष असल्यास उपाय. जर आधीच झाड असेल तर घाबरू नका. उपाय: झाड कापू नका, पाप मानले जातं. आठवड्यातून एकदा झाडाला पाणी देताना ओम नमः शिवाय. झाडाजवळ कचरा ठेवू नका. झाडं नीट छाटणी करून ठेवा. अनुभव आणि निरीक्षण. अनेक घरामध्ये योग्य दिशेत लिंबाचं झाड असल्याने घर सुरक्षित वाटतं, वाईट ऊर्जा आत येत नाही, वातावरण हलकं वाटतं. मित्रांनो, लिंबाचं झाड शुभ की अशुभ नाही, त्याची जागा शुभ किंवा अशुभ ठरते. योग्य दिशेत असेल तर रक्षण, शुद्धीकरण करणारे सकारात्मकता, चुकीच्या जागी असेल तर तणाव, अडथळे. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या घरात लिंबाचं झाड आहे का? कमेंटमध्ये सांगा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया आणखी एक गुपित वास्तू संकेतासोबत. धन्यवाद.